नमस्कार. आता सत्या स्वतः ढवळीकरच्या घरी येतो आणि ढवळीकरला सांगतो, अरे तुझी मुलगी कुठे आहे? तेव्हा विक्रांत ढवळीकरची बायको म्हणते, ती गेली आहे शॉपिंगला, तुला काय करायचं आहे? विक्रांत ढवळीकर म्हणतो, तू काय त्याच्या प्रश्नांची उत्तरं देतेस? अगं ह्याला उत्तरं द्यायला आपण बांधील नाही आहोत. तू का आमच्या घरात आलायस? चल निघ इथून, चालता हो आमच्या घरातून. तेव्हा सत्या म्हणतो, असं कसं चालता होणार? आता आपण व्याही झालो, आता तुम्ही आमच्या रव्याचे सासू सासरे आहात. ते ऐकून ढवळीकरला धक्का बसतो. तो म्हणतो, काय? सत्या म्हणतो, हो, तुझ्या मुलीला मी इथून कशी बाहेर काढली आणि तिकडे नेऊन मंदिरात नेऊन तुझ्या मुलीचं माझ्या भावासोबत मी लग्न लावलं. पण हो, मी तुझ्या मुलीला कधीच त्रास देणार नाही, कारण ती गायकवाडांची सून आणि माझ्या भावाची बायको आहे. ती गायकवाडांच्या घरात नेहमीच सुखात राहील, तिला कसलीच कमी पडणार नाही. आता ढवळीकरला खूपच राग येतो. आता सत्या म्हणतो, चला आता तुम्ही आमचे व्याही आहात, आता तुमची आणि आमची बरोबरी झाली, असं म्हणून सत्या निघून जातो. आता ढवळीकरला राग येतो. तो पोलीस कंप्लेंट करतो सुधाकर गायकवाड आणि सत्यजित गायकवाड विरोधात. पोलीस येऊन सुधाकर गायकवाडांना घेऊन जातात. मीराला ते सगळं बघून मोठा धक्काच बसतो. मीरा हादरून जाते, काय करायचं हे तिला समजत नाही. आता ती सत्याजवळ जाते आणि सत्या म्हणतो, घाबरू नकोस धूमकेतू, मी आत्ता जाऊन बापाला सोडवून घेऊन येतो. या ढवळीकरला तर आता ना त्यानेच पोलीस कंप्लेंट केली आहे. तर आता सत्या आणि मीरा दोघेही पोलीस स्टेशनला येतात. सत्या पोलिसांना सांगतो, हे बघा, माझ्या बापाने काही केलं नाही आहे, त्याला सोडून द्या. पोलीस म्हणतात, असं कसं, त्यांनी विक्रांत ढवळीकरच्या मुलीला किडनॅप केलं आहे. तेव्हा सत्यजित म्हणतो, नाही, तसं काहीही नाही आहे, तिचं लग्न झालं आहे माझ्या भावासोबत आणि ते त्यांच्या दोघांनी मर्जीने केलं आहे, यात माझ्या बापाची काही चूक नाही आहे. वाटल्यास मी माझ्या भावाला आणि त्याच्या बायकोला म्हणजे विक्रांत ढवळीकरच्या मुलीला इथे घेऊन येतो, पण तुम्ही माझ्या बापाला सोडा. पोलीस म्हणतात, ठीक आहे, घेऊन ये. आता सत्या रवीला आणि रियाला फोन करून पोलीस स्टेशनला बोलवतो आणि तिथे पोलिसांच्या इथे घेऊन जातो. आता पोलीस सुधाकर गायकवाडांना सोडून देतात, पण सुधाकर गायकवाड रवी आणि रियाला एकत्र बघून त्यांना मोठा धक्काच बसतो. पोलीस विक्रांत ढवळीकरला फोन करून तिथे बोलून घेतात की तुमची मुलगी सापडली आहे, या. विक्रांत ढवळीकर आणि त्याची बायको दोघेही पोलीस स्टेशनला येतात. आल्यावर आपल्या मुलीला बघतात तर तिचं लग्न झालेलं आहे. आता लग्नाच्या वेशात मुलीला बघून दोघांनाही धक्का बसतो. विक्रांत स्वतःच्या पोरीवर रियावर धावून जातो, तिच्यावर हात उचलतो. तेव्हा सत्या पुढे येतो आणि म्हणतो, नाही, अशी चूक करू नकोस, ती आता गायकवाडांची सून आहे, तिच्या केसाला जरी धक्का लागला तर याद राख. तेव्हा ढवळीकर म्हणतो, बघा साहेब, बघा, यांनीच माझ्या मुलीला जबरदस्तीने पळवून नेऊन लग्न लावलं आहे.
तेव्हा सत्या म्हणतो, नाही साहेब, या ढवळीकरच्याच मुलीचं माझ्या भावावर प्रेम आहे. ती आमच्या घरी येऊन सांगून गेली होती, जर माझं याच्याशी लग्न झालं नाही ना तर मी जीवाचं बरं वाईट करून घेईन. आणि माझ्या भावाचंसुद्धा तिच्यावर भरपूर प्रेम आहे, म्हणूनच दोघांनी जाऊन पळून जाऊन लग्न केलं आहे. यात आमची काय चूक आहे? तेव्हा पोलीस म्हणतात, हो बरोबर आहे. आणि पोलीस सुधाकर गायकवाडांना सोडून देतात आणि विक्रांत ढवळीकरला बोलतात, आम्ही आता यात नाही पडू शकत, कारण दोघांच्या मर्जीने दोघांनी लग्न केलेलं आहे, त्यात तुमच्या कोणाचीही चूक नाही आहे. आता विक्रांत ढवळीकर खाली मान घालून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.